Zee twenty-four News.
Babanrao ढाकळेंनी त्यांच्या काळामध्ये संघटना निर्माण केली, ऊसतोडी कामगारांना न्याय मिळवून दिला. नंतर स्वर्गीय मुंडे साहेबांनी ही लढा उभा केला. पण दादा, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की ढाकणे साहेबांच्या काळामध्ये चार करार झाले आणि आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या काळात तीन करार झाले. आता केवळ तीन वर्षाचा कालावधी घातला. पाटील साहेब आपल्याला, वळसे साहेब आपल्याला कल्पना आहे. ज्या प्रमाणात आम्हाला वाढ मिळाली पाहिजे होती ती वाढ आम्हाला मिळाली नाही. ज्या मुंडे साहेबांच्या नावाने महामंडळ स्थापन केलं त्या महामंडळाला अजून कुठलेही पैसे उपलब्ध नाहीत आणि ते महामंडळ देखील रद्द केलं. म्हणजे मुंडे साहेबांच्या नावानं मताचा जोगवा चालतो, पण त्यांच्या लेकराला मात्र उपाशी मारायची भूमिका सोडायची.
दिन. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय, गार गार. मग ही बेईमानी आहे का? तुम्हीच सांगितलं होतं पन्नास टक्केच्या पुढं आरक्षण दिलं तर ते बेईमानी करतात. मग आता तुम्ही काय करता? नाही.
काय हनुमान दलित था. गावागावात हनुमानाचे मंदिर आहे, दलित था. अरे काय घेणार आहे? अरे जातो ना आम्ही, काय अडचण आली काय, अरे देवाच्या पाया पडतो, नारळ फोडतो, तुला काय करायचं? हनुमान दलित था. दुसरा बोलतो नाही, हनुमान आदिवासी दलित था. सलमान जैसे रहमान जैसे सुलेमान वैसे हनुमान. ब्राह्मण असलेल्या रावणाची लंका जाळली आणि कुणासाठी? तर ओपन कॅटेगरी मधल्या रामासाठी. आता म्हटलं बरं आहे, आता ओपन कॅटेगरी ब्राह्मण देव सुद्धा आता आणखी दलित आदिवासी, अहो तेहतीस कोटी देव आहे ना, आता एवढं किती मोठं काम आहे आता हे. आपल्या देव किती आहे ते.
व्यासपीठ महिन्याला दहा हजार रुपये मानधन त्यांनी जाहीर केलं. शेतकऱ्याला ही वागणूक आहे आणि आणीबाणी जेल गेलं म्हणून त्याला दहा हजार रुपये. आणि अप्रत्यक्षरित्या आज जे आणीबाणी केले त्यांनीच अप्रत्यक्षरित्या या देशावर आज आणीबाणी आणलेली आहे.
Zee twenty-four News.